बुलेटच्या सायलेन्सरमध्ये बदल करून इतरांना त्रास होईल असा आवाज निर्माण करणाऱ्या तसंच वाहतूक नियमांचा भंग करणाऱ्या बुलेट चालकांवर पोलिसांनी कारवाईचा बडगा उगारलाय. या महिन्यात Kolhapur आणि इचलकरंजीच्या शहर वाहतूक नियंत्रण शाखेनं चारशे जणांवर सायलेन्सर जप्तीची कारवाई करून दंड वसूल केला. यापुढेही कर्णकर्कश सायलेन्सर वापरणाऱ्यांवर कारवाई सुरू राहणार असल्याचं पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित यांनी सांगितलं.
गेल्या काही वर्षात पुन्हा एकदा बुलेटची क्रेज निर्माण झाली आहे. पण बुलेटला विशिष्ट प्रकारचा मोठा आवाज येईल असा सायलेन्सर बसवण्याचा फॅड आलाय. अशा सायलेन्सरमधून निघणारा आवाज इतरांना अत्यंत त्रासदायक असतो. पण काही मस्तवाल आणि उन्मत्त तरुणांना इतरांना त्रास देण्यात मजा वाटते. अशा वाहनधारकांना धडा शिकवण्यासाठी पोलीस दल सक्रिय झालंय. Kolhapur आणि इचलकरंजी शहर वाहतूक नियंत्रण शाखेकडून गेल्या महिन्याभरात अशा प्रकारचे बुलेटचे चारशे सायलेन्सर जप्त करण्यात आलेत.
तर याची एक विशेष मोहीम ही Kolhapur मध्ये त्याचबरोबर इचलकरंजीमध्ये वाहतूक शाखेतर्फे सुरू करण्यात आलेली आहे. मागील आठ दिवसामध्ये जवळपास चारशे तसे सायलेन्सर हे वाहतूक शाखेतर्फे जप्त करण्यात आलेले आहे आणि सायलेन्सर मॉडिफिकेशन केलं म्हणून त्यामध्ये दंडही आकारण्यात आलेला आहे.
काही महाभाग वाहनाचा आवाज आणखी मोठा यावा यासाठी बुलेट वेगानं पळवतात किंवा कारण नसताना रेस करतात. अशा विघ्नसंतोषी बुलेट चालकांवर पोलिसांनी लक्ष ठेवलंय.